चिमठाणे जनता हायस्कूलमध्ये बत्तीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा, माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा. चिमठाणे येथील जनता हायस्कूलमध्ये शिकलेल्या एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णवच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी बत्तीस वर्षांनी एकत्र येऊन शाळेच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी शाळेच्या प्रांगणात आणि पेडकाई माता मंदिराच्या सभागृहात एक दिवसाची शाळा भरवली. या कार्यक्रमासाठी माजी मुख्याध्यापक जे एम मराठे यांच्यासह D R Patil, A D Girase, Nerkar sir, A S Girase, Sengdane sir, V R Girase, Buwa sir, Newad sir, Patole madam, Kodapkar sir, Indasrao sir, P D Dhangar, S H Chaudhari, Ahirao sir, Dhivare sir, Vilas Kodapkar आणि जयसिंग गिरासे यांसारखे अनेक गुरुजन उपस्थित होते. रविवारी चौदा तारखेला सकाळी नऊ वाजता सर्व माजी विद्यार्थी शाळेच्या प्रांगणात जमले. शाळेची घंटा वाजली आणि इंदासराव सरांनी हातात छडी आणि सिटी घेऊन विद्यार्थ्यांना प्रार्थनेसाठी रांगेत उभे राहायला सांगितले. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. या प्रार्थनेनंतर राष्ट्रगीत झाले आणि सर्वजण वर्गात गेले. त्यानंतर माजी मुख्याध्यापक ए डी गिरासे यांनी मराठी विषयाचा तास घेतला आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. हा तास संपल्यावर पी डी धनगर आणि एस एच चौधरी यांनी शाळेच्या मैदानात खेळाचा तास घेतला. यात विद्यार्थ्यांनी खो खो, कबड्डी आणि व्हॉलीबॉल असे खेळ खेळून जुन्या आठवणींना उजाळा दिला. मधल्या सुट्टीत सर्वांनी मैदानात बसून अल्प उपहार घेतला आणि नंतर ते पेडकाई माता मंदिराकडे निघाले. तिथे सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना फेटा बांधून त्यांचे स्वागत करण्यात आले. शिक्षक सभागृहाकडे जात असताना विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर फुलांची उधळण केली. कार्यक्रमाच्या ठिकाणी जे एम मराठे सरांनी सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन केले. सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन शिक्षकांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पावबा धनगर यांनी केले. सरला महाजन, मीना गिरासे, संगीता पाटील, कामिना पाटील, शिल्पा कोडपकर, ज्योत्स्ना गिरासे, कल्पना कोडपकर, चित्रा गोसावी, राजेंद्र सोनाल, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुनील गुरव, खेमचंद्र पाटील, भरत बोरसे, प्रवीण बोरसे आणि प्रमोद शिंपी यांसारख्या माजी विद्यार्थ्यांनी स्वतःचा परिचय दिला आणि शालेय जीवनातील अनुभव सांगितले. शिक्षकांच्या हस्ते माजी विद्यार्थ्यांना शाळेची आठवण म्हणून ट्रॉफी, पुस्तके, प्रमाणपत्रे आणि गुलाब पुष्प देण्यात आले. जे एम मराठे सरांनी मार्गदर्शनपर भाषण केले. हरपाल गिरासे यांनी सर्वांचे आभार मानले. सर्वांनी प्रीतिभोजन घेऊन या एकदिवसीय शाळेची सांगता केली. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी Batami Vedh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.